नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण माहिती घेणार आहोत श्री मंगळ ग्रह मंदिर अंमळनेरबद्दल. हे मंदिर का खास आहे, येथे येण्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक फायदे काय आहेत? जर तुम्ही कुंडलीतील मंगळ दोष निवारण्यासाठी उपाय शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मंदिराची ओळख आणि महत्त्व. हे मंदिर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर येथे स्थित आहे. हे भारत आणि जगातील एकमेव मंगळ ग्रह मंदिर आहे, जिथे मंगळ देवाची मूर्ती स्थापित आहे. येथे मंगळ दोष, अंगारक योग आणि कुंडलीतील इतर ग्रहदोष निवारण्यासाठी विशेष पूजा केली जाते. हिंदू धर्मात मंगळ ग्रहाला शक्तिशाली आणि पराक्रमी ग्रह मानले जाते. हा युद्ध, ऊर्जा, साहस आणि तसेच संकट निवारण्याचा ग्रह मानला जातो. विवाहात अडथळे, आर्थिक संकट, कोर्ट कचेऱ्या तसेच आरोग्य समस्यांवर उपाय म्हणून मंगळ ग्रहाची पूजा केली जाते. मंदिराचा इतिहास आणि स्थापना. या मंदिराची स्थापना 1987 मध्ये झाली आणि तेव्हापासून हजारो भक्त येथे येतात. हे मंदिर श्री देवीदास महाराज यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आले. येथे विशेष मंत्रजप आणि हवन करून मंगळ ग्रहाची मूर्ती प्राण प्रतिष्ठित करण्यात आली. मंदिराच्या गाभाऱ्यात श्री मंगळदेवाची भव्य मूर्ती आहे. मंदिराच्या भिंतीवर अनेक धार्मिक श्लोक आणि महत्त्वपूर्ण कोरीव काम आहे. येथे मंगळ ग्रह आणि अन्य ग्रहांच्या ऊर्जा संतुलनासाठी यज्ञ आणि हवन केले जातात. मंदिराची रचना आणि आकर्षण. मंदिर परिसरातील खास गोष्टी म्हणजे सुंदर बाग आणि तुळशी वृंदावन, पाण्याचे तलाव आणि ध्यानासाठी विशेष जागा, भक्तांसाठी प्रसाद आणि अन्नदान व्यवस्था, मुलांसाठी खेळण्याचे क्षेत्र. या ठिकाणचे विशेष आकर्षण म्हणजे येथे मंगळवार आणि शनिवारच्या दिवशी विशेष हवन आणि अभिषेक केला जातो. सालाबादाप्रमाणे मंगळ जयंती मोठ्या थाटात साजरी केली जाते. मंगळदोष निवारण्यासाठी येथे केल्या जाणाऱ्या पूजा म्हणजे मंगळ ग्रह शांती पूजा, जी कुंडलीतील मंगळ दोष शांत करण्यासाठी करतात. अंगारक दोष निवारण हवन, कोर्ट केस, कर्जबाजारीपणा, विवाहात अडथळे यासाठी करतात. हनुमान चालिसा आणि सूक्तपाठ म्हणजे ही जी पूजा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी करतात.
आता तुम्हाला जर या मंदिराला जायचं असेल, मंगळ ग्रहाच्या मंदिराचे दर्शन घ्यायचे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही रेल्वेने सुद्धा जाऊ शकता. अमळनेर रेल्वे स्थानक मंदिरापासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर आहे. जर तुम्ही रस्त्याने जात असाल तर जळगाव ते अमळनेर 56 किलोमीटर अंतर आहे. धुळे ते अमळनेर 39 किलोमीटर अंतर आहे. मित्रांनो, या मंदिराची दर्शन वेळ म्हणजे सकाळी 6 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत आहे. मंदिराला भेट दिल्याने मिळणारे फायदे आपण बऱ्याचदा बघतो. मंगळ दोष निवारण, जीवनातील अडचणी दूर होणे, मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा. आम्हाला त्या ठिकाणी काही लोकांनी त्यांचे अनुभव सुद्धा सांगितले. एका व्यक्तीने सांगितले की मी येथे मंगळ दोष शांतीसाठी आलो होतो आणि माझ्या आयुष्यात खूप सकारात्मक बदल झाले. दुसऱ्या एका भक्ताने सांगितले, अंगारक योग निवारण हवन केल्यानंतर मला माझ्या व्यवसायात मोठे यश मिळाले. तर मित्रांनो, जर तुम्ही मंगळ दोषामुळे त्रस्त असाल किंवा आध्यात्मिक ऊर्जा अनुभवायची असेल तर श्री मंगळ ग्रह मंदिर अमळनेरला नक्की भेट द्या.